नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
gadchiroli जिल्ह्यातील वडसा येथे पे टू पे social foundation Rajasthan संस्थेमार्फत कन्यादान योजनातर्फे 23 फेब्रुवारी 2025 रोजी वडसा येथील संत गजानन महाराज सभागृहात कन्यादान स्वरूपामध्ये चेक आणि भेटवस्तूचं वाटप करण्यात आलं. यात प्रामुख्यानं प्रियंका अंबुले, निकिता कनपटे यांना प्रत्येकी 1100 रुपयाचा चेक देण्यात आला आणि अनिल डोंगरवार यांच्या पत्नीचा मृत्यू स्वरूपामध्ये 11,000 रुपये आर्थिक मदतीचा चेक संस्थेतर्फे देण्यात आलाय. त्यांच्या पत्नीचे त्यांनी दान स्वरूपात आपली नोंद केली होती. विवेक झिलपे यांचा ॲक्सिडेंट दुर्घटना सहाय्यता योजनेमार्फत social foundation च्या माध्यमातून त्यांना सुद्धा 2100 रुपयांचा चेक एक सहाय्यता म्हणून देण्यात आलाय. तसेच जयपूर, राजस्थान, नागपूर, विदर्भचे ब्रांच मॅनेजर देवदास बारसकर यांच्या संस्थेचं कार्य करत आहे. यावेळी विष्णू बनसोडे, ब्रांच मॅनेजर लातूर, डॉक्टर कडुबा जाधव, ब्रांच मॅनेजर वसमत, सुशील मेश्राम, अमरकंठ बांडेबुचे, महादेव हट्टेवार, संजय सोनावणे, प्रकाश सार्वे, तुलसीराम गेडाम, शंकर मानकर, अजय धकाते, दामोदर सेलोकर, तिलोत्तमा शेंडे, अनिता सूर्यवंशी, हेमप्रभा कृपाले यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
आज दिनांक 23/2/2025 रोज रविवार वडसा या ठिकाणी पे टू पे social फाउंडेशनच्या माध्यमातून ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित केलेला होता. त्यानिमित्तानं कन्यादान या योजनेअंतर्गत प्रियंका भैयालाल अंबुले यांना कन्यादान स्वरूपामध्ये संस्थेमार्फत चेक देण्यात आले. सन्माननीय जाधव साहेब, ब्रांच मॅनेजर लातूर, सन्माननीय गेडाम साहेब भंडारा, सन्माननीय एरिया मॅनेजर प्रकाश सार्वे साहेब, माननीय तसेच सुनीता अनिता सूर्यवंशी, सीमा परियार, एरिया ब्रांच मॅनेजर देवदास बारसकर यांच्यामार्फत कन्यादान स्वरूपामध्ये संस्थेच्या माध्यमातून बेटी को सक्षम बनाओ या अभियानाअंतर्गत हे कार्यक्रम पूर्ण राज्या राज्यामध्ये सुरू झालेला आहे. त्या स्वरूपामध्ये आज हा वाटप करण्यात येत आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.